सुंदर गाडी पळाली आता.
सुटला. 16 सुटला.
सदाशिवगडकरांचा सुंदर आणि बापूसेठ पाटील कलेढोणकरांचा भोंगा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात केली सलगर किंग परसून.
16 पळतो या मैदानातला आणि 16 मध्ये 6 गाड्यामध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. अतिशय सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आणि त्या लढतीचा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी जानवा प्रसन्न महाराज महिपती पवार औंध यांचा जलवा आणि सिद्धनाथ प्रसन्न सौ चिंगुताई जगताप वडी यांचा शंभू. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ठरली. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन. आता मगाशी गाडी क्रमांक 15 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तुषार घोरपडे सदाशिव गडकरांचा सुंदर आणि त्यांच्यासोबत बापूसाहेब पाटील कलोणकरांचा भोंगाडॉन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली सलगर किंग परसून. त्याबद्दल परसूसाठी बापूसाहेब पाटील यांच्याकडून ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आहे. घ्या 17.